हा मग सांगा ना, असं का म्हणून इतकं नाही गुतायचं असावं त्याच्यामध्ये. संसारी असावे, असोने नसावे, भजन करावे मिळूया. आपलं हो राहायचं संसारात, पण चिंतन करत जा ना. कसं चिंतन करायचं? देवासमोर जायचं, हात जोडायचे, नम्र व्हायचं, डोळे मिटवायचे. आणि नाहीतरी आपल्या घरी जरी चिंतन केलं ना, विश्वव्यापक परमात्मा आहे. अरे विश्वात कणाकणात भरलेला देव, तो कुठं नाही अशी जागाच नाही. आमचे भक्त म्हणतात ना, विश्वव्यापक कमला पती असा भगवान आहे. ब्रह्मतेज आहे या जगामध्ये, त्याच तेज आहे बरं. आणि त्या तेच तेज तुमच्या शरीरात मध्ये दिसला, तोच आत्मा आहे. असा व्यापक परमात्मा आहे. मग काय करायचं? त्याच्या जवळ जायचं, हात जोडायचे, पायाला लागायचं. अभंगाचं पहिलं चरण.
लागुनिया पाया जनावी नवीत, लागुनिया पाया जनावी नवीत, लागुनिया पाया
हा देवाला आणि मग तो नम्रता असावा. वैकुंठाला गेलेले नारद मुनी लक्ष्मीला सांगितलं, थोडा अभिमान निर्माण झाला. लक्ष्मीचा निरोप सरत सावित्रीला गेला, सावित्रीचा निरोप पार्वतीला गेला. साध्या तिघेनं विचार केला, हे तीन अंश आहेत ना, ब्रह्म, विष्णू आणि शंकर, दोनच देव मोक्ष देतात जीवाला, तिसरा देव मोक्ष देत नाही. एक कोण मोक्ष देतो? भगवान विष्णू, आणि दुसरा भगवान शंकर. हे दोन मोक्षाचे अधिकारी आहेत, तिसरा कुठलाही अधिकारी नाही. हे इंद्रानं मुचकुंद राजाला सांगितलं होतं, हे दोनच बाबा मोक्ष देतात आणि यांचेच अवतार आहेत.
या यांना विचार ठरवला, बरं जाऊ द्या म्हणले, आपण भेटीला जाऊ. कुठं तर असं तर एखादी सती असावी आणि तिच्या भेटीला जायचं. यांना ठरवलं आणि यांना ठरवताना कसं ठरवलं, तसं नाही म्हणजे जायचं भेटीला. आपल्या बी काही पतिव्रता धर्माच्या कला आहेत ना, त्या कला काहीतरी करायच्या जाऊन, असं त्यांना ठरवलं. अभिमान झाला. होऊ नाही पण घडत असतो ते होत असतं अभिमान. आणि मग अभिमान झाल्यावर त्या तिन्ही मावल्या आणि तिन्ही मावल्या नारद मुनीच्या वैभवानं सांगण्यावरून त्या अत्री आश्रमामध्ये आल्या. आपल्या मालकांना बोलून घेतलं. तुम्हाला एक म्हणजे सूचना आहे आमची, त्या मृत्यू लोकावर अनुसया नावाची सुलक्षणी लक्षणी एक स्त्री आहे आणि तुम्ही जायचं कुठं, त्यांच्या आश्रमात तुम्हाला जावं लागेल आणि गेल्यानंतर तिची परीक्षा करा, तिच्या सत्वाचं तत्व पहा, तिचे लक्षण पहा आणि आम्ही अशा पद्धतीने तुम्हाला पाठवायचं आणि आमच्या अटीवर तुम्ही कार्यक्रम करायचा तिथं जाऊन. त्या काळापासून देवांना सुद्धा आपल्या मालकिनीचं ऐकलं. मग आपण ऐकलं म्हणून काय अडचण आहे? उठाला उठाला उठाला. एक रजगुण, एक तमगुण, एक सत्वगुण आहे. तिन्ही देवाचे अंश. भगवान विष्णू सत्वगुणातला भगवान आहे, शंकर हा तमगुणातला, ब्रह्मदेव रजगुणातला. म्हणजे रजगुण हा मायेचा प्रसार करतो, सत्वगुण मायेच्या बाहेर काढतो आणि तमगुण तो नाशाला कारणीभूत होतो. अशा प्रमाणे तीन देवाचे तीन कर्म आहेत. ते पार्वतीने सांगितलं, ओ देवा तुम्हाला जावं लागल. ब्रह्मदेवाच्या मालकीने सावित्रीने सांगितलं तुम्हाला जावं लागल. ओ लक्ष्मीने सांगितलं तुम्हालाही जावं लागल. बरं ठीक झालं. आणि जाताना तुम्ही असं जायचं आणि तिथं मोठं मोठी परीक्षा पहा, त्या परीक्षेत जर पास होती न होती आणि मग तिथं सत्व आहे ना, ते सत्व नष्ट झालं पाहिजे, अशी काही परीक्षा करा. म्हणून ते तिन्ही देव आले. ते आल्याबरोबर ते देव कुठं आले? त्या सात्रीच्या आश्रमात आले. आश्रमात आल्यानंतर अत्री ऋषी अनुष्ठानाला जायचं.
आणि अनुष्ठानाला गेल्याबरोबर माझा आश्रम इतक्या आश्रमामध्ये तिन्ही देवाने बसायला टाकलं. ठीक आहे, पाय धुवायला पाणी दिलं. हे आपल्या आश्रमाचं फळ आहे. आजही तसा असावा. स्त्रियांचं कर्तव्य, बाहेरून पाहुणा जर कुणी आला त्याचा आदर केला पाहिजे. पाणी दिलं जावं, जेवण द्यावं, हे आपल्या धर्माचा एक आदर आहे मोठा. आल्याबरोबर आसन टाकलं, बसा म्हणले तुम्ही पाहुणे. देव बसले, देव बैसले सिंहासने. तिथे देवाला तिन्ही देवाची तिथं बैठक झाली अत्रीच्या आश्रमामध्ये. बैठक झाल्यानंतर आणि मग देवांना विचार केला, ठीक आहे म्हणले, पण आम्ही आलो बरं, मग आम्हाला जेवण द्या. ठीक आहे म्हणले, काय अडचण नाही, जेवण द्यायची काय नाही अडचण म्हणले, तुम्हाला जेवण देऊ. पण देवानं विचार केला, तिची परीक्षा पाहण्यासाठी देव काय म्हटले, असं करावं, काय करावं, आम्हाला जेवण द्यायचं ना, पण तुमच्या अंगावर कुठलं वस्त्र नसावं, अशात आम्हाला जेवण द्या. पण जेवण मागावं तरी कसं, पण मागितलं देवानं. का मागितलं? आपल्या स्त्रियांचं ऐकून देवानं पतिव्रतेला असं जेवण मागितलं, अंगावर वस्त्र न ठेवता. बरं ठीक झालं. थांबा म्हणजे पाच मिनिटं. कमंडलू घेतला पाण्याचा, मालकाकडे गेल्या, हात जोडले, देव आलेत घरी. देव आलेत म्हणजे, आणि देव आल्यावर मला म्हणले जेवण मागितलं. मग म्हणले काय झालं, सुंदर स्वयंपाक बनवा. तसं नाही म्हणले महाराज, मग एक काम करा ना. काय काम करा? देवा असं जेवण मागितलं, अंगावर कपडे न ठेवता जेवण द्यायचं. रात्री ऋषीने विचार केला, अडचण काय नाही म्हणले त्याला. मग तो कमंडलू घेतला त्यांच्या हातातला, कमंडलूमध्ये काहीतरी त्यांना थोडस आपल्या धर्माचं त्या कमंडलूमध्ये पाणी धार्मिक केलं आणि फक्त हातात सांगितलं न्यायचं पाणी आणि त्या तिघाच्या अंगावर शिपका टाक. गेल्याबरोबर त्या अनुसया मातेनं ते पाणी घेतलं. देव बसले होते अशा आसनावर, पाणी घेतलं कमंडलूचं आणि असं आपण जसं लहान एखाद्या झोपलेल्या माणसाच्या अंगावर पाणी टाकतो तेवढंच पाण्याचे थेंब पडले आणि ते देव झाले तो आणि लहान बाळ झाली ती. एवढे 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 त्या मूर्तीला किती बाळ आहेत, तोंडे तिघ झाले. एक ब्रह्मदेव, एक विष्णू, एक शंकर आहे. हे तीन देव आहेत ते. आणि तिन्ही देवाचा एक पुतळा तयार केला, तो आमचा दत्त आहे. उठाला उठाला.
हा काय केलं मग? ते पाणी घेतलं, पाणी अंगावर टाकलं, ते लहान लहान बाळे झाले. पहिला दिवस गेला, दुसरा गेला. मग सांगा ना, अंगावर वस्त्र जरी नसलं तरी लहान बाळाला त्याचं काय ज्ञात नसतं. मग काय नाही म्हणलं, आता ह्यांना जेवण द्यायला काय लागते? ह्यांना एक एक चमचा आहे, काय ते तरी पोट भरेल यांचं. मग चमच्यानं दूध पाजावं, चमच्यानं त्यांना जेवण द्यावं. आणि ते तिन्ही झाली ते बाळे. आता झाल्याबरोबर एक दिवस गेला, दोन दिवस गेला, तीन दिवस गेला, पंधरा दिवस गेले. यांना विचार केला आपली मालक कुठे गुंतली असावा. पण सत्व बघायला गेलेत ना अनुसयात, मग इतक्या दिवस असतं काय सत्व पाहायचं? आपले मालक कुठेतरी गुंतले. मग सांगितलं नारद मुनीला, आव्हान केलं म्हणजे स्वामी, अहो म्हणले तुमची मालक आहेत ना? आहेत की म्हणले, कुठं बरं कुठं आहेत? आणि म्हणजे अनुसयाच्या आश्रमात आहेत. मग इतक्या दिवस पंधरा दिवस झाले, तीन आठवडे होत आलो, तरी तिथं कसं काय? काय नाही म्हणले, त्या अनुसयेने बाळे केली, लहान लहान बाळ झाले तुमची मालक. पण एक अशी गंमत आहे, आता एक काम करा ना, काय करा, आता तुम्ही तिघी जा आणि तुमचे मालक ओळखून आणा, बदल होईल. आणि जर मग त्या तिन्ही हो अनुसया मातेच्या आश्रमामध्ये आल्या. कोण आलं? पार्वती माता आल्या, लक्ष्मी आली, सावित्री, त्या तिघी उतरल्या आश्रमामध्ये. आणि उतरल्याबरोबर त्यांनी सन्मान केला त्यांचा बी. आता काय करावं म्हणले, काय नाही म्हणल्या, आम्ही आलो, आमचे मालक इथं गुंतून पहिले. काय नाही आहेत ना तुमचे मालक? म्हणजे एक काम करा ना, ते काय पाण्यामध्ये खेळतेत ना, तुमचे इथे कोणता मालक आहे तो घेऊन जा. आता तिन्ही बी सारखे दिसायचे, त्यात बदल होईना, कळानाच तो. बरं दुसरा, आता जर समजा हिचा मालक जर हिच्या हातात आला तर मोठा घोटाळा होईल. मग पतिव्रता कसली, मालक नाही कळलं तुला काय पतिव्रता म्हणतात का? मग ते नेमकं काय करायचं? काय नाही झाला, हात जोडले, तिला दंडवत घातलं, लोटांगण घातलं आणि नमस्कार केला, प्रीतीने केला. आणि काय नाही म्हणजे काय नाही, आमचा आमचं मालक म्हणजे आम्हाला तुम्हाला कसं काय ओळखणार तुमचे मालक? स्वतःला मालक ओळखत नाही का? नाही म्हणजे शरण आलो आम्ही. आणि मग तो देवानं, तिन्ही देवानं ते प्रगट स्वरूप केलं. आणि प्रगट झाल्यानंतर त्या तिघांनाही विचार केला आणि आता कुठे नाही जायचं, मग काय देव बी असे असतात, विचार करतात कुठे जन्म घ्या.